नमस्कार, Rani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. हे पहा, मस्त ताज्या मटारची आपण आज भाजी बनवणार आहोत. आता थंडीचे दिवस आहे, तो ताजा मटारही बाजारामध्ये खूप प्रमाणात उपलब्ध आहे. त्यासाठी आपण त्याची मस्त चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. हे पहा, मस्त तुम्ही मटर मसालाही म्हणू शकता. हे पहा, मस्त मस्त तरीदार अशी भाजी तुम्ही भातासोबत, भाजी पोळीसोबत अशी भाजीही खाऊ शकता. मस्त छान तयार होते व छान टेस्टीही लागते. चला तर मग सुरुवात करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक नक्की करा. हे पहा, त्यासाठी मी काय केलेलं आहे, छोटी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये तो 2 मीडियम आकाराचे कांदे हे स्लाइसच्या आकारात कापून घेतलेले आहेत व ते छानपैकी आपण हे भाजून घेणार आहोत. हे पहा, कांदा छान थोडासा लालसर झाला की त्यामध्येच 1 चमचा जिरे घालायचे आहेत. हे पहा, मस्त जिरे थोडेसे तडतड झाले की आपण त्यामध्येच 1 चमचा धने घालायचे आहेत. मस्त छान आपण हे मसाला हा परतून घेणार आहोत. धने पण छान परतून झाले की त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो हा मी कापून घेतलेला आहे. तुम्ही टोमॅटो हा बाजूलाही भाजून नंतर पण मिक्सरमध्ये काढू शकता, पण अशा प्रकारे एकदा तुम्ही नक्की भाजी बनवून पहा, खूप छान लागते. हे पहा, त्यामध्येच मी 4 ते 5 काजू घातलेले आहेत. आपण सर्व मसाला हा एकत्रच भाजून घेणार आहोत, त्यामुळे भाजीला एकदम छान टेस्ट येते. त्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे पहा, मस्त छान आपलं वाटण हे परतून झालेलं आहे. त्यामध्येच मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्याही घातलेल्या आहेत. आपण आता छानपैकी परतून घेऊयात व थंड होण्यासाठी तो मसाला हा तसाच ठेवून देऊयात. त्यामध्ये थोडासा अर्धा चमचा मीठही घालायचं आहे, त्यामुळे टोमॅटो हा लवकर परतला जातो. हे पहा, मसाला हा थंड झालेला आहे. एकदम थंड पण करायचा नाही, थोडासा नॉर्मल गरम असला तरीही चालतो. हे पहा, थोडासा गरम आहे मसाला. मी त्यामध्येच 2 ते 3 चमचे पाणी घालत आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण आता ते छानपैकी मिक्सरला वाटून घेऊयात. मी छान मिक्सरला वाटून घेतलेला आहे. मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 पळ्या तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे मी घातलेले आहेत व 2 तमालपत्र घालायचे आहेत. हे पहा, त्यामध्येच 2 लवंगाही घालायच्या आहेत व 2 विलायचीही घातलेल्या आहेत. मी विलायची ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही नाही घातल्या तरी चालतात. त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे. मसाला छानपैकी परतून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे एकदम जास्ती परतायची गरज नाही, आपण तो भाजून घेतलेला आहे त्यामुळे. हे पहा, एकदम बारीक पण मी मसाला केलेला नाही, थोडासा ओबडधोबड वाटून घेतलेला आहे, त्यामुळे भाजी एकदम टेस्टी लागते. हे पहा, मसाला हा आपला छान परतून झालेला आहे. आपण त्यामध्ये मसाले घालूयात. त्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट, एक चमचा बेडगेचं मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, हा कांदा लसूण मसाला घरचा आहे, त्यामध्येच गरम मसाला व धने पावडर घालायचे आहे. छानपैकी आपण आता ते मिक्स करून घेऊयात. हे पहा, मसाला आपण छानपैकी आता मिक्स करून घेऊयात. मस्त छान एकजीव करून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त मसाला हा मिक्स झालेला आहे. मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेच त्यामध्ये घातलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण आता पाणी घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. मस्त छान, त्यामुळे भाजीचा कच्चेपणा मसाल्याचा निघून जातो व मसालाही छानपैकी शिजला जातो. हे पहा, छान तेल सुटलेलं आहे. त्यामध्येच मी काय केलेलं आहे, एक वाटी मटार हे थोडेसे गरम पाण्यात बॉईल करून घेतलेले आहे, आपण ते घालायचे आहे व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे ताजे मटार हे बाजारात खूप जास्ती प्रमाणात आता आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे भाजी नक्की बनवून पहा, खूप छान होते व टेस्टीही होते. हे पहा, आणि एकदम पटकनही तयार होते भाजी. मस्त छान आपली भाजी ही तयार झालेली. हे पहा, आपले वाटाणे हे थोडेसे बॉईल झालेले आहेत, त्यामुळे मी 1 ते 2 वाटीच पाणीही घालणार आहे. पाणी हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालायचं आहे, आवडीनुसार तुम्ही ठेवायचे आहे. हे पहा, मी साधारणतः 2 वाट्या पाणीही घातलेलं आहे. थोडंसं मी शिजून घेणार आहे व थोडीशी पतली भाजी करणार आहे, जास्ती पातळ पण नाही, जास्ती घट्ट पण नाही. अशा प्रकारे आपण मसाला करी पण म्हणू शकतो, मटार मसाला करी. हे पहा, मस्त छान आपली भाजी दिसत आहे. त्यामध्येच मी चवीनुसार मीठही घातलेलं आहे व छानपैकी आपण 10 ते 15 मिनटं छान मीडियम गॅसवर तिला शिजवून घेणार आहोत. हे पहा, मस्त छान 15 मिनटे झालेली आहेत व आपली भाजी छान दिसत आहे, मस्त झालेली आहे भाजी. त्यावर आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकूयात व मस्त आपली भाजी ही तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व भाजी कशी झाली ते कमेंट करूनही सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटनही दाबा.
मी आणखीन काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ह्या दिलेल्या आहेत, तुम्ही त्या नक्की जाऊन चेक करा व तुम्हाला कोणते पदार्थ बघायला आवडतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग एन्जॉय. तुम्ही भातासोबत किंवा पोळीसोबत अशा प्रकारची भाजी नक्की ट्राय करा.